तिरुपती येथील ब्रह्मोत्सवामध्ये प्रथमच वारकरी दिंडी.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra Salon and Academy, सात रस्ता, Solapur.
तिरुपती श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवामध्ये प्रथमच सोलापुरातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सांप्रदायिक मृदंगवादन शिक्षण संस्था व श्री सिद्धारूढ सांस्कृतिक सेवा भजनी मंडळ यांचा रथासमोर वारकरी दिंडी सोहळा संपन्न झाला. अखिल भाविक वारकरी मंडळ प्रदेश अध्यक्ष हरिभक्तपरायण ज्योतिराम महाराज चांगभले व सोलापुरातील हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज देवीदास यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडी सोहळ्याचे नियोजन केले होते. Maharashtra ही संतांची भूमी आहे व Solapur जिल्ह्यात भगवान श्री पांडुरंग परमात्म्याचे मंदिर आहे, म्हणून सोलापुरातील या मंडळाला मान मिळाला. या वारकरी दिंडीमध्ये वारकरी पाऊल, फुगडी, काटवट असे विविध वारकरी खेळ सादर करून सांस्कृतिक व पारंपरिक वारकरी खेळाची परंपरा जोपासली. हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज देवीदास यांनी तेलुगू गीत गाऊन आपली सेवा केली. या कार्यक्रमासाठी सोलापूरचे माजी महापौर श्री जनार्दन कारमपुरी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनुराधा देवीदास, धीरज देवीदास, राकेश देवीदास, प्रणिती चांगभले, कौस्तुभ चांगभले, वर्षाराणी चांगभले, अजिंक्य मोरे, कुमार गायकवाड, सोमनाथ कोरे, धनाजी लोहार, शरयू जगताप, ओम माशाळ, वैष्णवी माशाळ, शहाबाई जगताप, यशांक सुरवसे, दक्ष वारे, गणेश शेटे, श्रेयस सुरवसे, कृष्णा वाघमोडे, आदित्य इंगळे, वेदांत ठाकूर, समर्थ जगताप यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क मोहन सचदेव, मोबाईल 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.